Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ टाकायला थोडा वेळच झालेला आहे, पण शूट केलं होतं, त्यामुळे मी म्हटलं की आपल्या सगळ्या मैत्रिणींसाठी टाकूनच द्यावा. तर प्रत्येकाच्या घरी लक्ष्मीपूजन झाले असेल. लक्ष्मीपूजन मुहूर्तावर व विधिवत करणं गरजेचं असतं. तसेच उत्तर पुजा व visarjan हेही आवश्यक असतं. विधिवत visarjan लक्ष्मीपूजन कसं करायचं ते मी आज आपल्याला सांगणार आहे. visarjan व उत्तर पुजा तुम्ही व्यवस्थित केली तर लक्ष्मीपूजनाचं सर्व फळ आपल्याला मिळतं.
आपल्याला महालक्ष्मी देवीची आपण पूजा केली लक्ष्मीपूजन, त्याच्यानंतर याची उत्तर पूजा कशी करायची ते मी आपल्याला आज दाखवणार आहे. तर आपण हे सगळं धान्य आहे, ओटी आहे, प्रसाद आहे, दिवे आणि हे फुलं आणि फळांचं काय करायचं ते मी आपल्याला सांगणार आहे. तर आता असं हे जे धान्य आहे हे आपण आपल्या कोठीमध्ये टाकू शकतो. ही ओटी जी आहे ती आपण स्वतः वापरायची किंवा ह्या तांदळांचं तुम्ही गोड काहीतरी पदार्थ करा, बांगड्या स्वतः वापरा किंवा ही पूर्ण ओटी तुम्ही एखाद्या देवळातही नेऊन देऊ शकता. हा खण तुम्ही वापरू शकता. हे सगळं आपण फराळाचं ठेवलं आहे. हे घरच्या लोकांनीच फराळाचं करायचं आहे, बाकीच्यांना बाहेरच्यांना द्यायचं नाही. हा मेवासुद्धा आपणच वापरायचा. दिवे छान स्वच्छ पुसून आणि एखाद्या कागदामध्ये रॅप करून छान ठेवून द्यायचे. तर फुलांचं काय करायचं, तर हे निर्माल्य आहे, तर यांचं सगळं तुम्ही खत करू शकता जमिनीत पुरवून, किंवा तुम्ही याचे धूपकांड्यासुद्धा करू शकता. आणि फळांचं तुम्ही केळं आम्ही आधीच काढून ठेवलेले आहे, फळांचं तुम्ही छान फ्रूट सलाद करू शकता. देवीची मूर्ती जिथल्या तिथे छान व्यवस्थित तिला सगळं स्वच्छ करून व्यवस्थित ठेवून द्यायची. त्यानंतर हा कागदही तुम्ही वर्षभर ठेवा किंवा तुम्ही visarjan करू शकता. हे पैसे तुम्ही तिजोरीत ठेवा, हे सुद्धा तिजोरीत ठेवायचं.
पूजा उचलण्याच्या आधी काय पूजा करायची मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात आधी आपण देवीला हळद कुंकू व्हायचं, त्यानंतर पूजा उचलायची. या लाह्यांचा प्रसाद आहे, याचा तुम्ही तुळशी विवाहाला गोपालकाला करू शकता, म्हणजे सगळ्यांना प्रसाद रूपात मिळूनही जाईल. तर आपण एक एक साहित्य आता उचलणार आहोत. हे जे सगळं साहित्य त्या त्या कोठ्यांमध्ये ठेवून द्यायचं. तुम्ही अंगण झाडाला वापरू शकता. घरात तर आजकाल केरसून वापरतो आपण. आणि हे दोन फडे मी घेतले, मला हा फडा खूप आवडला त्याच्यामुळे दोन घेतले, नाही तर एकच घेतले. हे तुम्ही देवघर साफ करण्यासाठी वापरायचं आहे. साहित्य जेव्हाचे तेव्हा तेव्हा आपण जागेवर ठेवलं तर आपलं साहित्यही चांगलं राहतं आणि आपल्याला माहिती असते की आपण कुठे ठेवलं आहे ते.
प्राची आणि मी मिळून दोघींनी आम्ही सर्व पूजा उचललेली आहे. एक एक साहित्य उचला आणि जागच्या जागी ठेवा, म्हणजे आपल्याला गडबड होणार नाही. कलशावरती जो नारळ आपण ठेवला होता तो फोडून खायचा. आमच्याकडे तर तो फोडतात, परंतु कुठे कुठे तो फोडत नाही. तर तो विसर्जनसुद्धा करू शकता तुम्ही, किंवा दारावरती बांधून ठेवा, किंवा वर्षभर तुम्ही कलश पूजा म्हणून त्याची कलशावरती ठेवून पूजाही करू शकता, किंवा नारळ फोडून तुम्ही एखादा गोड पदार्थ करून घरातल्या सगळ्यांनी खायचा तो प्रसाद म्हणून, बाहेरच्यांना नाही द्यायचा. त्यानंतर कलशातील पाणी तुम्ही पूर्ण घरामध्ये शिंपडा, घरातल्या व्यक्तींवरती शिंपडा आणि नंतर मग एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ते visarjan करून द्या. मूर्ती स्थापन करताना आपण मूर्तीखाली जे तांदूळ ठेवले होते ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घाला किंवा मग घरी पण वापरू शकता तुम्ही, परंतु वापरताना थोडं जपून वापरा, कारण त्यामध्ये हळद कुंकू असतं, तर अगदी स्वच्छ धुवून तुम्ही ते वापरिताना. आता आपण ज्या ठिकाणी पूजा मांडलेली होती ती जागा तुम्ही थोडं पाणी टाकून व्यवस्थित पुसून घ्या आणि मग त्या जागेवरती हळद कुंकू टाका आणि तिला नमस्कार करा आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची की काही चुकलं असेल तर माफ कर आणि असाच आमच्या घरामध्ये धनधान्य आणि तुझा आशीर्वाद अमर्याद असू दे.
ओटीमध्ये जे आपण साहित्य टाकलेलं होतं, सुपारी, हळकुंद, बदाम वगैरे, तर ते तुम्ही वापरीत आणू शकता स्वतः. तर अशी ही आता सर्व पूजा उचलून झालेली आहे आणि आता मी दिवे कसे पॅक करायचे ते तुम्हाला दाखविणार आहे. म्हणजे वर्षभर आपले दिवे खूप छान व्यवस्थित राहतात. आधी सर्व दिवे एकत्र करून घ्यायचे, त्यानंतर त्या दिव्यांवरची जी काजळी असते ती छान अशा एका कापडाने स्वच्छ पुसून घ्यायची आणि मग आपला न्यूजपेपर असतो त्यामध्ये एक एक दिवा असा पॅक करून त्याला रॅप करायचं छान आणि एका टोपलीमध्ये किंवा एखादा तुमचा डबा असेल कार्डबोर्डचा त्यामध्ये तुम्ही छान असं व्यवस्थित ठेवू शकता. माझ्याकडे ही देवांची टोपली होती, आम्ही प्रत्येक लग्नामध्ये बदलवतो, तर ही एक टोपली माझ्याकडे होती. तर या टोपलीमध्ये मी छान दिवे असे रॅप करून ठेवलेले आहे. तर तुमचे दिवे वर्षभर चांगले राहतात आणि प्रत्येक सणासाठी तुम्ही त्याचा यूज करू शकता आणि आपल्याला माहिती असते की हे यामध्ये ठेवलेलं आहे, तर पटकन मिळूनही जातं. अशा प्रकारे मी आपल्याला आज लक्ष्मीपूजनाचं visarjan व उत्तर पुजा कशी करायची ते थोडक्यात सांगितलेलं आहे आणि आपले जे मातीचे दिवे असतात ते कसे ठेवायचे ते पण मी आपल्याला थोडक्यात सांगितलेलं आहे. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.